दहा किती तारीख आहे? दहा सात एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे. सतरा तारखेला माझ्या कमीत कमी महाराष्ट्रातल्या सव्वा कोटी महिलांच्या खात्यामध्ये, बँकेमध्ये तुम्हाला जुलैचे दीड आणि ऑगस्टचे दीड तीन हजार रुपये जाणार म्हणजे जाणार. तो कार्यक्रम आम्ही पुण्यामध्ये घेतोय. मी इथं सिन्नरला यायच्या आधी तीन दिवसापूर्वी माझ्याकडे फाईल आलेली होती हे पैशाची. सहा हजार कोटीच्या फाईलवर मी सही केली, माझ्या माय माऊलीला मदत करण्याच्या करता केली. हे महायुतीचं सरकार आहे, ही आमची भूमिका आहे. त्याकरता आम्ही ह्या योजना तुम्हाला दिलेल्या आहेत. इथपर्यंत नाही थांबलो. काही काही जण टिंगल टवाळी करतात, काल पण कुठं केलं, मी त्याला उत्तरच देत नाही. त्यांचं त्यांना लकलाप. आम्हाला काम करायचं आहे, आम्हाला जनतेचा विकास करायचा आहे, आम्हाला माझ्या बांधवांना तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर मोफत वीज द्यायची आहे. आता इथून पुढं बांधवांनो, शेतकऱ्यांनो, बळीराजाओ, वीज बिल भरायचं नाही साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत. इथून पुढचं भरायचं नाही, मागचंही द्यायचं नाही. माग तुम्हाला त्रास व्हायचा, वीज थकली, बिल थकलं, कनेक्शन तोडलं जायचं, वायरमन यायचा कट. अरे बाबा नको, जरा जरा कांद्याचे पैसे आल्यावर देतो, ऊसाचे पैसे आल्यावर देतो, भाजीपाल्याचे टमॅटोचे पैसे आल्यावर देतो ना, पण ती ऐकायचा नाही. त्याच्याकरता आता तो काही दारात येणार नाही. त्याच्यामध्ये व्यवस्था केलेली आहे. जवळ आपलं राज्य प्रगत राज्य आहे, फार विचारपूर्वक या योजना दिलेल्या आहेत. विरोधकांच्या नेमकं पोटात दुखायला लागले, ते म्हणतात हे कुठं पैसे आणणार, अरे आम्ही सरकार चालवतो.